सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत स्वागत उत्सुक प्राध्यापक शिवाजी सावंत चेअरमॅन भैरवनाथ शुगर वर्ग लिमिटेड प्रोजेक्ट यश मिळू नाही दुसरं काही नाही 私はンのンンででそれちはせ、らない。私はそれを知らない。私はそれを知らない。私はそれを知らない。私はそれを知らない。私はそれを知らない。 त्यांनी माझ्यावर देखील प्रचंड आस्था व्यक्त केली व्यक्त केलं आणि त्याच्यानंतर मला ते घेता घर नव्हतं तुला ताप होत मी दोन दिवस सुट्टी काढली त्याला माझ्या दुख्याचं उठवलं विवासाहेब आले म्हणजे कधी आले त्याला एक तास म्हणजे एक तास हो म्हणजे ते जायचंच नाही म्हणजे आले आणि त्यांनी काही गोष्टी म्हणून सांगितलं की या या गोष्टी केल्या पाहिजे तर महाराष्ट्राचं हित महाराष्ट्राचं हित्र जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही अशा येण्याची आवश्यकता त्याची भूमिका अशी होती की त्या एका दृष्टीला गेलो नाही मी किंवा आणखी आमचे सहकारी दिलेली आणि त्याची कारण दोन होते ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली आमच्या वाचनात असं आलं की मुख्यमंत्री त्यांचे सहकारी वीज जिल्ह्यामध्ये वीज का जालना जालना जिल्ह्यामध्ये केले होते आणि तिथं जे उपोषण चाललं होतं दारांजीचं त्या उपोषण करणाऱ्यांना ते जाऊन भेटले तुम्ही त्यांचे फोटे ठापले त्यांचं काय सुशोवाद झाला आम्हाला माहिती नाही तो थोड्या आणि नव्या मुंबईमध्ये पाटील आणि मुख्यमंत्री यांचा एक संयुक्त कार्यक्रम मी पाहिला तुम्ही कदाचित छापलेला होता त्यामुळे माहीत होत याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता तो आम्हाला माहीत नव्हता दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडणारे एका देशांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं त्यांच्या उपोषण सोडायला राज्य सरकारचे चारपास मंशी ही त्या ठिकाणी दिली होती त्यांचं त्यांचं काय बोलणं जायला माहिती नाही तुम्ही छापलं नाही आणि त्यामुळे त्यांच्यातला सुसंवाद आम्हाला माहीत होत आमच्या त्याच्यातलं नीतीनं न जाण्याचं कारण एकच होतं की यातले दोघांशी सत्ताधारी पक्षाचे लोक बोलतात एक धारंजी पाटलांशी बोलतात एक ओबीसी सुरू होते आणि दोघांच्या ते काही लोक बाहेर येऊन काही उंचे उशी विधानं करतात पण त्यांचा प्रत्यक्ष जायला काय झाला प्रस्ताव काय होता हे ना पब्लिकला माहिती ना आम्हाला माहिती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जोपर्यंत भासताना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं आपल्या पुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही जे काही कमिशन केलेले आहेत त्याचं आपल्या पुढे येत नाही तो तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात आलं नाही ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो त्यांनी चाळीस पन्नास लोकांच्या तुम्ही तुमच्या भात मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं आम्हाला ते काही योग्य असत नाही आणि दुसरी गोष्ट असेल की हाग्रह काय आहे त्यांचा विरोधकांनी त्यांचं मत द्यावं हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा सुसंवाद त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो पहिल्यांदा सांगावा त्याचा आम्ही निर्णय घेऊ ही भूमिका शांत शांतपणाची नव्हती एवढं सांगितलं आता भुजवळ आले आणि तीच गोष्ट सांगितली की झालं गेल्या शोधून द्या आणि त्यातनं आता मार्ग ताजा लागेल नंतर महाराष्ट्रामध्ये वाद वाढते आता स्पष्ट सांगायचं होते या लोकांनी जी वक्तव्य केली ती वाद वाजायला मदत करायची होती त्यांनी मार्ग ताजायचा असेल サウンジャスシーブミカー、e イジェカチェンニケンシャス。アンチザイジェカがェンニブミカチェンニケンシャス。アンチザイジェカチェンニングミカチェンシャスは、ディクイ。今は、ワチネイク、ディスネイク。ディスネイクは、ファンドバギーセット。セット。セット。ワード、ワードネイクは、ウソチェチェンシャリ。ファンディ、ヤス、サケアブスチーサウネイ。のィクにホテッ a ャーセーダー。ファンディ、サイジェオチナー。 त्याच्या मोठ्या होते उजुवर होते व देवेंद्र फडणवीस होते अजित पवार होते आणि आणखीन काही लोक होते आता या सगळ्या लोकांनी ती वैसे घेतली त्यातनं काय निर्णय घेते हे आम्हाला कोणाला माहिती नव्हते आणि आम्हा लोकांना बाजूला ठेवून हे सगळे निर्णय घेऊन आता शांतता भरसा करण्यासाठी सर्व पवारांची गरज आहे 私は私はそれを知っている。私 <laughs> <laughs> はそれを知って,つて,て、えーえー、あいる。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。私はそれを知っている。 आणि ओबीसीला त्यांच्या हिताची दखल करण्याच्या दृष्टीने जी काळजी घेणे आवश्यकता आहे त्याही संबंधीची जी काही तुम्ही कमिशन केली व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्यावर सादर करा जरूर याच्यातून काही चांगलं निघत असेल तर त्याला तुमच्या चोरीचे धोरणं दृष्टीकोन या सगळ्या गोष्टी विसरून तुला जायला हरकत नाही आज शांततेची गरज आहे याच्या माझ्या मनात शंका लोक लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने आता आकडा सांगणं बंद केलेलं आहे चारसं पाच वगैरे विधानसभेच्या तयारी साठी येत आहेत तर पुढची निवडणूक एक केंद्राकडूनच महाराष्ट्र विधानसभा हाताळ असं वाटतं कारण पवार विरुद्ध पुन्हा केंद्र भाजपचं केंद्र नेतृत्व अशीच निवडणूक होईल माझ्या निवडणुकीवर सुद्धा सगळी सूत्र ही दिल्लीवरूनच आलेली प्रधानमंत्री प्रधानमंत्री त्याच्यामध्ये अत्यंत आक्रमकांनी देशात हिंद होते आपण महाराष्ट्रात त्यांचे किती अच्छा सवाल झाले सतरा अच्छा त्यांचे सवाल झाले आणि आम्ही त्याच्या तरी केला आहे इथे काही सकाळी ठिकाणी गेले त्यातली चार जागा शोधायचं बाकीच्या ठिकाणी आम्हाला जे झाले त्याला आमची इच्छा आहे की दया न्यानिवृत्तीत सुद्धा त्यांनी जास्त यावं महाराष्ट्राला मार्गदर्शन करावं आणि मला जनता त्याचा योग्य विचार करून त्यांचे काय असेल तुम्ही पण तुम्ही जी वाचली देता माझ्या आदेश वाचण्यात आली येते सत्ताधारी पक्ष असो विरोधी पक्ष असो कविदास होतं पण विरोधक सावरून पुन्हा एकदा आत्मविश्वासानं पक्ष उभा राहण्याचा प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने या ठिकाणी सत्ताधारी पक्षाने आखणी केली असेल तर त्याच्यात काही चुकीचं नाही तो त्यांचा अधिकार आहे

पण तुम्ही त्यांच्याबद्दल सांगायचं येणाऱ्या खूप घाबरले नाही त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि बारास्वती